मराठा आरक्षणासाठी अभूतपूर्व लढा उभा केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मुस्लिम आणि धनगर आरक्षणासाठी रस्त्यावर उतरण्याची तयारी सुरू केली आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी राज्यात अभूतपूर्व लढा उभा करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी आता धनगर आणि मुस्लिम आरक्षणासाठी रस्त्यावर उतरण्याची तयारी सुरू केली असल्याचं सांगितलं जात आहे. अहमदनगर इथं मशिदीत मुक्काम केल्यानंतर दिलेल्या मुलाखतीत जरांगे पाटील यांनी ही घोषणा केली आहे.
परंतु मुस्लिम समाजाने एक नवीन आदर्श सुद्धा दिला आहे. पहिल्यांदा मदरशावरती भगवे झेंडे आणि अशा ठिकाणं राहायला छत्रपती शिवरायांच्या काळात झालं होतं. ज्या ठिकाणी भगवा झेंडा होता त्या ठिकाणी एक मुस्लिम माता माऊलींना कसलंच भय नव्हतं, संरक्षण होईल असं होतं. आता मदरशावरती भगवा झेंडा आणि तिथं मनोज जरांगे, समीकरण काय?
जरांगे पाटील यांना ओबीसी नेत्यांनी विरोध सुरू केल्यानंतर मराठा वर्सेस ओबीसी असा वाद सुरू झाला. मराठा आरक्षणाला विरोध सुरू झाला तरी त्या आंदोलनातील धार कमी झाली नाही. मराठा बरोबरच धनगर समाजाचे आंदोलन सुरू होते. त्या आंदोलनात जाऊन जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिला होता. धनगर समाजाला एसटीमध्ये आरक्षण पाहिजे तर मुस्लिम समाजाला ओबीसी आरक्षण पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या खमक्या नेत्या आरक्षणासाठी मिळाला तर धनगर आणि मुस्लिम आंदोलनाला मोठं पाठबळ मिळणार आहे. राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा धनगर समाज आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या लढाईत उतरण्याचा निर्णय घेऊन जरांगे पाटील यांनी ओबीसी आंदोलनाची धार बोथट करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. जरांगे पाटलाच्या या व्यापक भूमिकेमुळे मराठा आरक्षणाला या दोन्ही समाजातून विरोध मावळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.